हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. ॲक्च्युली आज सकाळी सकाळी आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि ना बाहेर ना खूप छान असा पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येतोय, तर ते आधी मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर मग आपण पुढे कंटिन्यू करूयात. तर बघा मग किती सुंदर असा चिव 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 आवाज येतोय पक्ष्यांचा आणि खरंच खूप प्रसन्न वाटतंय. आणि रोज सकाळी सकाळी ना मी गॅलरीत थोड्या वेळ तरी उभी असते आणि त्यावेळेस असा पक्ष्यांच्या सहवासात, निसर्गाच्या सहवासात खूप प्रसन्न वाटतं आणि दिवसाची सुरुवातसुद्धा खूप छान होते. सो म्हटलं चला आज तुमच्यासोबतसुद्धा ते शेअर करावं. आणि आता महत्त्वाचं म्हणजे घरातली सगळी कामं आवरून झालेली आहे बघा. आणि आता आम्हाला बाहेरसुद्धा जायचं आहे. ॲक्च्युली श्री स्कूलला गेलेला आहे, तर तो येऊपर्यंत सगळं आवरून ठेवायचं होतं. आणि जाण्याच्या आधी मी म्हटलं की आता आम्ही चहा वगैरे ठेवतो आणि मग मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. तर बघा मग फायनली चहा इथे छान असा उकळलेला आहे आणि मी गॅस इथे बंद पण केला. आता चहा गाळून घेते. श्री आणि श्रीचे पप्पा आम्ही दोघंही इथे चहा घेतो. सो तुम्हीसुद्धा चला या चहा प्यायला या, कारण की कसं ना चहा घेतला की थोडीशी एनर्जी येते. तसं चहा जास्त चांगला नसतो, पण काय करणार ना, मला थोडीशी ती सवय लागलेली आहे चहाची. त्यामुळे बरंचसं काम आवरल्यानंतर मी अर्धा कप तरी चहा हा नेहमी घेतच असते. सो पुन्हा एकदा चला या मग चहा प्यायला आणि चहा झाला पिऊन की मग पुढे मी कंटिन्यू करते. तर बघा मग ॲक्च्युली चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि आता श्रीचा स्कूल सुटायला थोडासाच टाईम बाकी आहे. तर मी आत्ताच म्हटलं की आम्हाला बाहेर पण जायचं आहे, तर त्याला घेऊन आलो की लगेचच फ्रेश होऊन त्याचा ड्रेस वगैरे चेंज करून बाहेर जाता येईल. त्याचबरोबर आता मला चहा करता करता असं सुचलं होतं की बघा आत्ताच दिवाळीत मी नाशिकला गेली होती, म्हणजेच माहेरी मम्मीकडे. तर त्यावेळेस तिने मला एक वॉच घेतलं होतं, म्हणजे साडी, ड्रेस, टॉप असं बरंच काही शॉपिंग झालेली आहे, खूप सारी झाली. तुम्ही सगळ्यांनी ॲक्च्युली त्या व्हिडिओजला खूप रिस्पॉन्स दिलेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माझी पुण्याची आणि नाशिकची दोन्हीही शॉपिंग खूप खूप आवडलेली आहे. सो जर कोणी नवीन असाल आणि तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा.
आणि त्याचबरोबर मग त्यामध्ये मी तुम्हाला एक वॉच दाखवलं होतं जे मम्मीने माझ्यासाठी आधीच घेऊन ठेवलेलं होतं. सोनाटाचं होतं, खूप छान आहे. वाईन कलरची डायल होती. खरं तर मला ते वॉच खूप आवडलेलं आहे, पण झालं काय की गडबडीमध्ये ते आणायचं तिथे मी विसरून गेली. आणि त्या व्हिडिओवर कमेंट्स होत्या की तुझं वॉच कलेक्शन दाखव, कारण मी बोलता बोलता बोलली होती की माझ्याकडे आहे 4-5 वॉचेस आहे असं, पण तरी पण मम्मीने घेतलं आणि मला वॉच आवडतात सुद्धा, कारण की माझं बरंचसं काम हे टाईमवर चालू असतं, त्यामुळे watch is most most important. आणि मग माझ्या जवळपास जे काही व्यक्ती आहेत त्यांना माहीत झालेलं आहे की वॉच माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि ते युजफुलसुद्धा आहे, म्हणजे ते मी यूजसुद्धा नक्कीच करत असते आणि त्या गोष्टी यूज होतातसुद्धा. सो त्यामुळे माझ्याकडे बरेचसे वॉच आहे, काही गिफ्टेड आहे, काही मी स्वतः घेतलेले आहे असं. सो मग त्यावर कमेंट होती की तुझं वॉच कलेक्शन दाखव. सो चला मग आता मी तुम्हाला माझे वॉच कलेक्शन दाखवते, किती वॉचेस आहेत, कुठल्या कुठल्या पॅटर्नचे आहेत, कसे आहेत ते सगळंच. म्हणजे तोपर्यंत श्रीचा स्कूल सुटायचा टाईमसुद्धा होईल आणि मग आम्हाला बाहेरसुद्धा जाता येईल. ठीक आहे. सो चला मग आता मी तुम्हाला सगळ्यात आधी वॉच कलेक्शन दाखवते. तर मी ना इथे सगळे ॲक्च्युली ड्रेसिंग टेबलमध्येच ठेवलेले आहे, तर आता मी ते काढते आणि मग तुम्हाला वन बाय वन दाखवते. तर बघा मग सगळे वॉचेस हे ड्रेसिंग टेबलमध्ये होते, तर ते मी काढून घेतले आणि वन बाय वन आता ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी मी माझ्या हातामध्ये जे वॉच आहे ना तर ते तुम्हाला दाखवते. हे बघा, तर हे फास्ट ट्रॅकचं आहे, इथे तुम्हाला सिम्बल दिसतच असेल बघा. डायल ऑरेंज कलरचे आहे आणि हे वॉच मला खूप आवडतं. ते छान दिसतं, ब्रॉड आहे ना असं, जीन्सवर, ड्रेसवर, कशावर सुद्धा. सो रेग्युलरली जास्तीत जास्त यूज हा ह्या वॉचचा होत असतो. त्याचबरोबर ज्यावेळेस आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर सुद्धा ज्यावेळेस आपण म्हणजे मी कटिंग स्टिचिंगचे किंवा डिझायनिंगचे व्हिडिओ शूट करते तर त्यावेळेससुद्धा हे वॉच जास्त यूज होतं. हे कम्फर्टेबल फिटिंगली बसतं आणि ते घालून मला स्टिचसुद्धा करणं सोपं जातं, त्यामुळे हे जरा जास्त यूजमध्ये आहे. त्यानंतर पुढचं वॉच दाखवते. तर बघा हे सोनाटाचं वॉच आहे. तुम्हाला बारीकसं छोटंसं नाव दिसत असेल. ॲक्च्युली हा सेल्फी कॅमेरा आहे, त्यामुळे मग तुम्हाला ते उलटं नाव दिसत असेल. हे बघा, तर याची जी काही डायल आहे ना तर ती अशी थोडीशी म्हणजे पिंक पण नाही म्हणता येणार आणि रेड पण नाही, असं थोडंसं मरून टाईप आहे. आणि याचं जे काही बेल्ट आहे ना तर हा मेटलचा आहे, हा कसा ना साधा लेदरचा आहे, म्हणजे लेदर पण नाही पूर्ण म्हणता येणार कारण की हे खूप यूज करते तरीसुद्धा अजून याचा बेल्ट खराब पण नाही झालेला, तो फोल्ड पण होत नाही आहे. जरा वेगळंच याचं मटेरियल आहे, याला काय म्हणतात तेही मला सांगता येणार नाही, पण याचं ना मेटलचं आहे बघा. हे असं लॉकचं बऱ्याच जणांना माहीत असेल तर तसं आहे. तर हे सुद्धा मी यूज करते, ड्रेसवर वगैरे डिसेंट लुक दिसतं आणि कधीतरी वेगळंसुद्धा हवं असतं, सो त्यामुळे. त्यानंतर बघा हे आहे, तर हे फास्ट ट्रॅकचं आहे. मी पुन्हा सांगते, नावं तुम्हाला ॲक्च्युली उलटी दिसत असतील.
हे बघा, ॲक्च्युली ना ते फोकस पण होत नाही आहे, पण हे फास्ट ट्रॅकचं आहे आणि हे डिजिटल आहे. म्हणजे या चार्जिंगची याला गरज आहे. आणि झालं काय की बऱ्याच दिवसापासून ना हे यूजच झालं नाही आहे. त्याचं चार्जर ना खरं तर मला सापडतच नाही आहे. आता मला ते शोधावंच लागणार आहे. बरेचसे चार्जर आहेत पण मग याचं ना सापडत नाही आहे, त्यामुळे हे बऱ्याच दिवसापासून चार्जिंगच नाही आहे. हे सुद्धा मला खूप आवडतं, कारण की घातल्यावर ना ॲक्च्युली हे सुद्धा खूप छान दिसतं. आणि म्हणजे मोठ्या डायलचं आता निघालेलं आहे ना, तर त्याच्या आधी हे अशा पॅटर्नमधले निघाले होते आणि त्यामुळे मग तेव्हा मी हे घेतलं होतं. म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलं होतं हे, I think Valentine डेजलाच. तर मग तेव्हापासून खूप यूज करत होती. आणि याचं जे काही लॉक आहे ना तर ते वेगळं आहे. बघा इथे ना थोडंसं असं टच बटन कसं असतं त्या टाईपमध्ये आहे. आणि मग ते घातले यातून असं टाकल्यानंतर ना त्या होलमध्ये ना फक्त असं प्रेस करायचं आहे आणि ते पॅक होतं. तर अशा पद्धतीचं याचं वेगळं लॉक आहे. छान आहे हे वॉचसुद्धा मला खूप आवडतं आणि हे खूप यूजसुद्धा झालेलं आहे. पण आता मी त्याचं चार्जिंग शोधेल. यामध्ये ना मी म्हटल्याप्रमाणे बरंचसं आपण इथे वॉलपेपर वगैरे सेट करू शकतो आणि मोबाईलमध्ये याचं ॲप टाकून ब्लूटूथने हे कनेक्टसुद्धा होतं. त्यानंतर बघा हे सुद्धा एक वॉच आहे. तर आता हे सुद्धा डिजिटलच आहे. आणि याचं मेन हे खरं तर ना मला मागच्याच बर्थडेला माझ्या मिस्टरांनी गिफ्ट केलेलं आहे. पर्पल कलर आहे, तसं मला हे खूप आवडतं. आणि हे सुद्धा चार्जिंगचंच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ब्लूटूथ मोबाईलला कनेक्ट होतं, कारण बऱ्याचदा मी बाहेर गेले की माझा मोबाईल हा बॅगमध्ये असतो. शक्यतो मी मोबाईल बाहेर नेत नाही, पण जर नेलाच तर बॅगमध्ये असतो आणि मग फोन वाजून गेला की ऐकूच येत नाही. तर त्यासाठी हे खूप युजफुल आहे की जर फोन आला तर यामध्ये कळतंय की फोन येतोय, कोणाचा येतोय, ते डायरेक्ट स्क्रीनवर दिसतं. त्याचबरोबर आपण किती चालतो किंवा आपल्या बॉडीमधल्या बऱ्याचशा गोष्टी यामध्ये रेकॉर्ड होतात. तर खूप म्हणजे हेल्थ आपल्याला कळते की आपण किती स्टेप्स चाललेलो आहोत, रनिंग केली तर तेही दिसतं, बॉडीचं टेम्परेचर, BP, असं बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी दिसतात. तसं मी एवढं यामध्ये डिटेल बघितलेलं नाही आहे, पण बऱ्याच गोष्टी यातून कळतात. म्हणजे हे सुद्धा खूप छान असं युजफुल वॉच आहे आणि यावर सुद्धा छान असा वॉलपेपर ठेवता येतो. सो मी ठेवत असते बऱ्याचदा. आणि हे सगळं ऑपरेट आपण असं डायरेक्ट पण करू शकतो. त्याचबरोबर मोबाईलला म्हणजे मोबाईलमध्ये ज्यावेळेस आपण कनेक्ट करतो तर याचं वॉलपेपर, टायमिंग वगैरे सगळं मोबाईलमधून चेंज करता येतं. जे याचं ॲप आहे ना हे, तर हे माझं ना बोटचं आहे. मी म्हटलं ना की हे फास्ट ट्रॅकचं होतं आणि हे बोट कंपनीचं आहे, पण छान आहे. 1 इयर होईल आता, छान असं युजफुल. हे सुद्धा बाहेर जाताना तर शक्यतो हे यूजच होतं.
त्यानंतर बघा हे एक आहे, पिंक कलरचं आहे. तर पिंक कलरसुद्धा मला खूप आवडतं, त्यामुळे मी खरं तर हे घेतलं होतं आणि हे तेव्हा बरंचसं यूज झाले. याचा लेदरचा बेल्ट आहे आणि रेग्युलरला आपण जसं पॅक करतो तसंच बेल्ट आहे, असं वेगळं काही नाही आहे आणि हे सेलवरच आहे. तर हे सुद्धा एक वॉच आहे, हे सुद्धा बऱ्याचदा ड्रेसवर साडीवर सुद्धा छान दिसतं, तर हे सुद्धा मी यूज करत असते. त्यानंतर बघा हे एक आहे, ग्रीन कलरचा बेल्ट आहे आणि याची डायलसुद्धा ग्रीन आहे आणि हे याला तर नंबर पण आहेत, कारण की बऱ्याच याला नुसतेच सिम्बॉल असतात, म्हणजे असे नंबर नसतात. ते जसं याला नंबर नाही आहेत, याला आहेत 1 2 3 डायरेक्ट. सो हे सुद्धा खूप छान आहे आणि हे सुद्धा मला फार आवडतं, हे सुद्धा मी वापरते. आता महत्त्वाचं म्हणजे हे किती झाले तुम्हाला, 1 2 3 4 5 आणि हातामध्ये आहे ते 6. तर एक ना खूप छान फास्ट ट्रॅकचं होतं, मोठी डायल मेटलचं, पण ते माझं खूप फेवरेट वॉच होतं, तसं मला भेटलं पण नाही पुन्हा. पण ते काय झालं ना की श्रीनी म्हणजे लहान होता तो, 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट असेल किंवा 3-4 म्हटलं तरी चालेल, तर लहान होता, तर मी काही गडबडीत बेडवर ठेवलं असेल तर त्यांनी ते इतकं जोरात फेकलं ना की त्याची डायलच फुटली आणि ते ना नीट रिपेअर पण झालं नाही, ते खूप काचा वगैरे होत्या. सो त्यामुळे तर ते पण मला एक खूप आवडत होतं. आणि अजून एक आता रिसेंटली मम्मीनी घेतलेलं आहे, तर ते सुद्धा सोनाटाचं आहे. त्याची जी काही डायल आहे ना ती अशी वाईन कलरची आहे. मी म्हटलं ना की आता खूप ट्रेंड चालू आणि मम्मीने आधीच घेऊन ठेवलं, कारण की नेमकी मी ह्या दिवाळीला वाईन कलरचा ड्रेसही घेतला आणि वाईन कलरची साडीही घेतली. सो ते दोन्ही याच्यावर छान असं मॅच होतं आहे. बट काय झालं की इतकं घाई गडबडीमध्ये ना मी ते नेमकी नाशिकलाच विसरून आली. आता काय माहिती जेव्हा डायरेक्ट उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जाणं होईल खरं तर तेव्हाच ते वॉच आणलं जाईल, पण ते सुद्धा मला खूप आवडतं आणि मी ना शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये ते दाखवलं होतं. सो बऱ्याचशा व्ह्युअर्सला आवडलेलं आहे, खूप छान छान कमेंट्ससुद्धा आलेले आहेत. सो खरंच खूप खूप thank you so much. आणि असं होतं आजचं माझं वॉच कलेक्शन, जे तुमच्या खूप कमेंट्स होत्या, सो म्हटलं चला हे छोटंसं तुमच्यासोबत शेअर करावं. सो खास यासाठी मी तुमच्यासोबत आजचं वॉच कलेक्शन शेअर केलेलं आहे. सो माझं वॉच कलेक्शन कसं वाटलं तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. सो चला मग आता मी श्रीला घ्यायला पण जाते आणि म्हणजे श्रीचे पप्पाच जातील तसं, तोपर्यंत मी बाकीचं रेडी करून ठेवते, पाण्याची बॉटल वगैरे, त्याचं खाण्याचं वगैरे, म्हणजे आल्याला पटकन जेवण वगैरे करून आम्हाला बाहेर जाता येईल. थोडंसं काम आहे, सो त्यासाठी चाललेलं आहे, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much, bye bye.